देगलूर, मुखेड या दोन्ही विधानसभेतील इतक्या प्रचंड जनसमुदायाने उपस्थित झालेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आवर्जून या ठिकाणी आपले लोकनेते माननीय चिखलीकर साहेबांना आवर्जून सांगू इच्छितो. साहेब, मागच्या वेळी आपण दोघे या ठिकाणी कार्यक्रमाला आलो होतो, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की जिथं चिखलीकर साहेब तिथं आमचा वास असतो. तुमच्या प्रयत्नानं, तुमच्या संपर्कानं, तुमच्या मार्गदर्शनानं राज्यातल्या नेतृत्वाकडे तुम्ही आम्हाला कामाची संधी उपलब्ध करून दिली. या पक्षामध्ये एक संघटनेचं काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळं आज इतक्या मोठ्या संख्येनं आज या स्टेजवरती अनेक लोक तुमचा सत्कार आणि स्वागत करत आहेत. हे तुमच्या प्रेमाची पावती आणि तुम्ही आमच्या प्रती दाखवलेले सद्भावनेची पावती आहे. साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. गोजेगावकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साहेब, ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीची धुरा हातात घेतली त्यावेळेस प्रत्येक बूथवरती, बूथ समित्यापासून प्रत्येक गाव खेड्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचं एकतर्फी वातावरण निर्माण करण्याचं तुम्ही या ठिकाणी मोठं काम केलं. आणि मी अभिमानानं सांगतो की या नांदेड जिल्ह्यातल्या 9च्या 9 विधानसभा या महायुतीच्या येण्यामागचा सिंहाचा वाटा आपला सुद्धा आहे. आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही दिवस रात्र काम केलं. काही तांत्रिक कारणामुळे आपण राष्ट्रवादीकडून लढलात आणि आम्हालाही आपल्यापासून दूर जाणं वाटत नव्हतं, म्हणून आम्हीही सर्वजण या ठिकाणी आपलं नेतृत्व स्वीकारून आपल्यासोबत दिवस रात्र या भागामध्ये संघटन करण्यासाठी आम्हीही पुढे आलेलो आहोत. साहेब, गोजेगावकर साहेबांचं या भागातलं काम तुम्हाला सर्वश्रुत माहिती आहे, परंतु काही लोक मागच्या काही दिवसापासून साहेब या भागामध्ये जातीपातीच्या राजकारणावरती, फेक निरेटिव्हवरती लोकांना अडवू पाहत आहेत. ही बाब तुम्ही मागच्या वेळेस माझ्या समक्ष दादांनाही सांगितली, सुनीलजी तटकरे साहेबांनाही सांगितली, पण लोकांचा ओढ काही साहेब कमी होतच नाहीये. दररोज आपल्याला पक्ष प्रवेश सोहळे आयोजित करावे लागतात. ज्या ठिकाणी तुम्ही नोंदणीला जाता त्या ठिकाणी विराट सभा तयार होते. आजचाही या प्रचंड जनसमुदाय साहेब इतक्या या मागास सीमावर्ती भागातून हे लोक केवळ मागच्या 40-45 वर्षापासून गोजेगावकर साहेबांनी टिकवलेली ही पुण्याई आहे.
ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न असो, गोजेगावकर साहेबाला फोन. मेडिकलचा प्रश्न असो, गोजेगावकर साहेबाला फोन. कुणाचं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे असो, गोजेगावकर साहेबांना फोन. संजय गांधी निराधार असो, गोजेगावकरांना फोन. 24 तास उपलब्ध राहणारे हे या ठिकाणचे नेतृत्व आहेत आणि मी त्यांच्याशी मागच्या 10 वर्षापासून किमान मी त्यांच्याशी अतिशय जिव्हाळ्यानं त्यांचं संघटन, त्यांचं कौशल्य, या भागामध्ये मी माझा जन्म झाला, शिक्षण झालं, या ठिकाणी मी मोठा झालो म्हणून मला अभिमान वाटतो साहेब. या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे हे संघटन अतिशय इतर विधानसभेच्या तुलनेनं आम्ही तुम्हाला देगलूर, मुखेड असेल आणि माझाही संपर्क किनवट आणि हदगावमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे या राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन वाढवण्याचा नक्की प्रयत्न करू. साहेब, आम्ही तुम्हाला विश्वास देतो, मग ती करडखेल जिल्हा परिषद असो, मरखेल जिल्हा परिषद असो, हानेगाव जिल्हा परिषद असो, मुक्रामाबाद असो, बाराळी असो, या भागामध्ये या व्यासपीठावरल्या लोकांचा आणि ताकद मोठी आहे आणि समोर बसलेल्या लोकांची ताकद आहे. पण देगलूरच्या पूर्व भागामध्ये बिलोलीकडे असेल, खानापूर असेल, नरंगाल असेल, शहापूर असेल, तिकडल्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन वाढवण्याची जबाबदारी आमची आहे. आणि मी तुम्हाला जास्ती बोलत नाही साहेब, पण तुम्हाला मी विश्वास देतो, इथे या ठिकाणी अनिकेत पाटील राजूरकर आहेत, देवेंद्र मोतेवार आहेत, आमचा अशोक आहे, या सर्व शहरातल्या बाळू काब्दे आहेत, या सर्व शहरातल्या लोकांना मी विश्वास देतो साहेब, या ठिकाणची नगरपालिका ही येणाऱ्या काळामध्ये आपली असेल. कारण नगरपालिका कशी निवडून आणायची याचं मला चांगलं गणित माहित आहे. मागच्या नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे मी तुम्हाला विश्वास देतो साहेब की या ठिकाणी मी जास्ती काही बोलत नाहीये. आपण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण नेहमी सांगता की आगामी काळामध्ये या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष कोणता असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि ते ते सर्व तुमच्या समोर बसलेल्या या विराट जनसमुदायांच्या साक्षीनं, तुमच्या आशीर्वादाने आणि प्रेमानं कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. राज्यातला आणि जिल्ह्यातला शब्दाला पक्का जागणारे दोन नेते आपल्या पाठीमागे आहेत आणि स्थानिकला माननीय गोजेगावकर साहेबांसारखं खंबीर नेतृत्व या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही एकच वादा, अजितदादा सत्तेमध्ये आहेत, दादांचा शब्द अंतिम असतो, म्हणून आपण या ठिकाणी ज्यांनी या भागामध्ये शिक्षणाची गंगा वाहिली असे शिक्षण महर्षी म्हणून या ठिकाणी गोजेगावकर साहेबांची ख्याती आहे. लहान थोर कार्यकर्त्याला अगदी प्रेमाने बोलणारी ख्याती आहे. तशीच ख्याती आमचे लोकनेते माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांची आहे. त्यांच्याबद्दल सांगायला खूप वेळ होईल आणि ते सांगत बसणं हे नाहीये. म्हणून मी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटन पर्वाचा हा सदस्य नोंदणीचा कार्यक्रम असल्यामुळं तुम्हाला मी सांगतो, गाव तेथे शाखा.
25 घरापर्यंत एक कार्यकर्ता घरोघरी राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण पुढे यावं. या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू, अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय लोकनेते माननीय प्रतापरावजी पाटील साहेबांना मी ग्वाही देतो. आणि मी जास्तीचा वेळ घेत नाहीये. तुम्हा सर्वांना मी या भागातला आहे, परिचित आहे आणि मलाही तुम्ही परिचित आहेत. त्यामुळे या दोन्ही विधानसभेमध्ये आम्ही साहेब तुम्हाला विश्वास देतो, ताकदीनं आम्ही या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद भविष्यात वाढलेली दिसून येईल. मग ती नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका असतील, मार्केट कमिटी असतील, या ठिकाणी आम्ही गोजेगावकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही चांगलं संघटन करू अशी मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आपण सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.